नमस्कार, मी Balaji Nikam, CEO DNSP healthy product private limited. आम्ही DNSP agriculture nutri science या टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून जो ब्रह्मोस हा प्रोडक्ट लॉन्चिंग केला आहे, त्याचा प्रसार आणि प्रचारासाठी आम्ही आज मुक्काम पोस्ट काटी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे या भागामध्ये आलेलो आहे. आणि आम्ही आज संतोष शेंडे सर यांच्या ड्रॅगन फ्रूटच्या फळामध्ये आलेलो आहे, शेतीमध्ये आलेलो आहे. तिने नुकतीच किती महिने झालं सर?
सर 1.75 महिने.
1.75 महिने झालं ह्यांनी आता प्लांटेशन केले ड्रॅगन फ्रूटचं. आता जाणून घेऊया ह्यांनी ब्रह्मोस वापरलाय, ह्यांना काय फायदा झाला आहे त्याचा, हे जाणून घेऊया. सर नमस्कार.
नमस्कार.
हे क्षेत्र किती आहे तुमचं?
हे 1.25 एकर.
1.25 एकर आहे. किती झाड आहे ती?
625.
625 झाड आहेत. मला सांगा ही व्हरायटी कुठली लावली आहे ड्रॅगन फ्रूटची?
हे Jumbo red.
Jumbo red variety आहे.
Jumbo red.
Best. आता 1.75 महिने 2 महिने झालं तुम्ही लावले. ब्रह्मोसचा कसा वापर केला याच्यासाठी?
ब्रह्मोसचा पहिली आळवणी 1 महिन्यानंतर केली आणि आता दुसरी आळवणी आता एक 10-12 दिवस झाले केली.
10-12 दिवस. मग तुम्हाला काय जाणवलं, म्हणजे काय फायदा झाला तुम्हाला याचा ब्रह्मोसचा?
मी सोडायच्या अगोदर फुटवा काहीच नव्हता आणि मुळी पण नव्हती सुटलेली.
जरा फुटवा दाखवा बंडू.
तर सोडल्यानंतर एक 15-20 दिवसात, 10-12 दिवसात मुळी चांगली फुटली आणि हा मुळ्या फुटल्या आणि बारीक बारीक असे फुटायला लागलं होतं
10-12 दिवसात ह्या मुळ्या फुटल्या, ह्या पांढऱ्या मुळ्या. हां, आणि हे गांडूळ निर्मिती झाल्या,
आणि गांडूळ भरपूर निघाले सर. आणि हे खाली मातीत जातात.
कुठे गेलेत वाटतं पळून, मातीत गेले. अहो हे गांडूळ ब्रह्मोसमुळं जमिनीमध्ये गांडूळ निर्मिती झाली आहे.
भुसभुशीत.
जमीन भुसभुशीत होत्या, जमिनीचा सेंद्रिय कर्ब, ऑर्गॅनिक कार्बन, जमिनीचा pH हे योग्य प्रकारे मेंटेन करायला DNSP agriculture न्यूट्रीसायन्सचा जो ब्रह्मोस हा प्रोडक्ट आहे हे शेतकऱ्यांच्यासाठी वरदान आहे. शेतकऱ्यांचं हे ब्रह्मास्त्र आहे ब्रह्मोस. गांडूळ
हे 15-20 दिवसात सर एवढे लांबी झाली बघा त्याची.
15 ते 20 दिवसातच एवढी लांबी झाली.
हा,
म्हणजे 15 दिवसापूर्वी कुठंपर्यंत होतं, म्हणजे नुसतं फुटलं होतं आणि 15 दिवसात ही लांबी झालेली आहे.
एवढंच होतं ते फुटलेलं थोडस. हा, फुटलो हे एवढी लांबी झाली.
जबरदस्त रिझल्ट.
मुळे पण चांगली, अर्धा फूट वाढली मुळे,
मुळी पण भरपूर, मुळी भरपूर
मुळी किती वाढली?
अर्धा फुटापर्यंत वाढली
अर्धा फुटापर्यंत मुळी वाढल्या, म्हणजे 12 दिवसात.
12 दिवस.
मग ही सुरुवात आहे.
सुरुवात.
जर हे कंटिन्यू आपण महिन्याला रिपिटेशन केलं तर हे मोठा प्लांट होस्तोर, हार्वेस्टिंग येस्तोर, हे तुमचा भोंडा भरून हे सगळी मुळी असेल.
हा, डायरेक्ट ह्याला जाणार. हे हा 1-1.5 महिन्यात सर इथपर्यंत जाते ते हा मुकुट जोरदार.
म्हणजे मुकुट मुळी आपण म्हणतोय, म्हणजे पांढरी मुळी, त्याचं हे प्रमाण जोरात झाले.
हम्म.
तर ओके.
आणि आपल्या बरोबरचे प्लॉट आहेत ना, त्यांचं आताशी फुटायला लागले कुठं कुठं.
म्हणजे तुमच्याबरोबर जे प्लांटेशन केले त्यांचं आता फूट म्हणजे फुटवा फुटायला लागला.
ते आताशी फुटायला लागले. आणि आज आपलं चांगलं फुट 1.5 फुटाच्या पुढे गेले.
1.5 फुटापर्यंत गेले, म्हणजे चांगला रिझल्ट.
एक नंबर.
मग तुम्ही ब्रह्मोस वापरून समाधानी आहात का?
खूप खूप समाधानी आहे.
मग इतर शेतकऱ्यांना तुम्ही महाराष्ट्रातल्या काय तुम्ही मार्गदर्शन कराल किंवा काय तुम्ही सल्ला द्याल ब्रह्मोस?
इतर शेतकऱ्यांना असं सांगणं की कुठल्याही पिकाला किंवा आपण आता हे ड्रॅगनला आपण सोडले, दोन आळवण्या झाल्या, तर कुठल्या पिकाला तुम्ही सोडा, मुळी चांगली चालते, जमीन भुसभुशीत होते आणि ग्रोथ गांडूळ पण निर्मिती होती, त्याच्यामुळे जमीन भुसभुशीत होती आणि अपटेक चांगलं करतंय हे.
गांडूळ निर्मिती होते.
त्याच्यामुळं आपण केमिकल ह्याला अजून सर एक दाणा पण दिलेला नाही.
म्हणजे अजिबात नाही केमिकल.
काय एक पण
आणि ड्रॅगन फ्रुट्सला केमिकल कमीच लागतं.
कमी लागतं. एक नंबर रिझल्ट आहे ह्याचा, काय अडचण नाही.
ओके. आणि मित्रांनो, आपण DNSPच्या माध्यमातून आपल्या कंपनीचंच विजन आणि मिशन आहे की महाराष्ट्रातील प्रत्येक शेतकरी हा सुखी आणि समाधानी झाला पाहिजे आणि हाच वसा आणि वारसा घेऊन आपण पुढे चाललोय. तर संतोष शेंडे सर, तुम्ही DNSP ला मुलाखत दिली त्याच्याबद्दल मी DNSPच्या माध्यमातून तुमचं आभारी आहे. जय हिंद.
जय जय.
जय DNSP, जय DNSP, जय ब्रह्मोस.